शिर्डीतील एका हॉटेलमधून तब्बल 3.5 कोटी रुपयांच्या सोन्याचे दागिने आणि 4 लाख रुपयांची रोकड घेऊन चारचाकी चालक फरार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई येथील सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिशी यांनी आपल्या होलसेल सोन्याच्या फर्ममधून जवळपास 4 किलो 873 ग्रॅम वजनाचे दागिने 7 मे रोजी विक्रीसाठी शिर्डी आणि अहिल्यानगर जिल्ह्यात आणले होते. त्यांच्यासोबत दोन सहकारी होते. कामगार चंद्रप्रकाश प्रजापती आणि चालक सुरेश कुमार हे तिघे शिर्डीतील हॉटेल साई सुनीतामध्ये रूम नंबर 201मध्ये मुक्कामी थांबले होते. सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिशी हे अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध सोनार दुकानांमध्ये या दागिन्यांची विक्री करण्यासाठी जात होते. त्यानंतर रात्री पुन्हा हॉटेलमध्ये परत येत होते. 13 मे रोजी रात्री साधारण 11 वाजण्याच्या सुमाराला सोन्याचे व्यापारी खिशी, कामगार चंद्रप्रकाश प्रजापती आणि चालक सुरेश कुमार हे तिघेही जेवण करून ते आपल्या खोलीत झोपले होते. त्यांनी सोन्याच्या दागिन्यांची बॅग बेड आणि टेबलच्या मध्ये ठेवून खोली आतून बंद केलेली होती. पुढील दिवशी म्हणजे 14 मे रोजी सकाळी 6 वाजता खिशी यांचा चुलत भाऊ शैलेंद्र सिंह हा त्यांच्याकडील पेमेंट घेण्यासाठी हॉटेलमध्ये आला. त्यावेळी खोलीचा दरवाजा उघडाच आढळून आला. खोलीच्या आतमध्ये पाहता चालक सुरेश कुमार गायब होता. त्याचे मोबाईल फोन आणि कपडे खोलीतच ठेवलेले होते. त्यानंतर खिशी यांनी तात्काळ आपल्या सोन्याच्या बॅगेची तपासणी केली. त्यामध्ये असलेले सुमारे 3.5 किलो वजनाचे सोन्याचे दागिने, अंदाजे किंमत 3 कोटी 22 लाख रुपये आणि त्याचबरोबर 4 लाख रुपयांची रोकड गायब असल्याचं दिसून आलं. त्यानंतर खिशी यांच्यासह कामगार चंद्रप्रकाश प्रजापती यांनी चालक सुरेश कुमारचा शिर्डी आणि परिसरात शोध घेतला असता ते कोठेही सापडले नाही. सोने व्यापारी खिशी यांनी या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यांनी तक्रारीत म्हटलं, गेल्या 4 महिन्यांपासून चालक सुरेश कुमार हा त्यांच्या सेवेत कार्यरत होता. त्यांनी त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून व्यावसायिक व्यवहारात सामावून घेतलं होतं. मात्र त्यानं या विश्वासाचा गैरफायदा घेत चोरी केल्याचा आरोप खिशी यांनी केलाय. हॉटेल परिसरातील तसेच हॉटेलचे CCTV footage, call details आणि परिसरातील इतर माहिती गोळा केली जात आहे. चालक सुरेश कुमारनं ही चोरी एकट्यानं केली की त्याच्या मागे आणखी कुणाचा हात आहे, याचा तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवी भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल, शिर्डी, पिंपळवाडी रोड, शिर्डी. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कोरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.
मेरा नाम विजय सिंह. हम बॉम्बे से 7 तारीख को शाम को शिरडी आए. शिरडी रुके हम, साई सुनीता होटल करके है, वहाँ पे रुके. यहीं से हम हमारा जो भी ऑर्नामेंट्स का काम है तो वो हम आजू बाजू के एरिया में जाके व्यापारियों से मिलके हमारा जो सेलिंग होता है वो सेलिंग करते हैं. हम कल के दिन शाम को 10 बजे आए होटल पे, खाना वाना खा के सोए. सोने के बाद <clears throat> हम दोनों आदमियों को नींद लगी तो हमारा ड्राइवर था तो हमारा 3.5 किलो सोना लेके फरार हो गया 12 से लेके 12:30 बजे तक. ड्राइवर का नाम सूरज कुमार भूर.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.